Shri गणेशाय नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार सर्वांना. मागील भागात आपण पाहिलं की अमरने मित्तलला संपवलं होतं. संतोषलाही त्याने बरीच मारहाण केली होती. वाणीसोबत त्याचा वादही झाला होता. त्यानंतर गोळी चालवण्याचा आवाज आला होता आणि सर्वजण स्तब्ध झाले होते. या भागात पुढे काय होणार जाणून घेऊयात. कथेचं नाव आहे जीव भुलला - माफिया लव्हस्टोरी भाग 24. गोळी चालवण्याचा आवाज आला तसे सगळे घाबरले. वाणीचे डोळे विस्फारले होते. आजोबा, जॉन, त्रिशा आणि गाडीत बसलेल्या आजी सगळेच धक्क्यात होते. कोणाला काहीच कळायला मार्ग नव्हता. तेवढ्यात अमर खाली जमिनीवर कोसळला, कारण गोळी अमरला लागली होती. बॉस! जॉन आणि त्रिशा सोबतच ओरडले. अमर! आजोबा त्याला पकडणार त्याआधीच तो खाली कोसळला. आजीही गाडीतून खाली उतरून आपल्या नातवाकडे धावल्या. मागून दुसऱ्या गाडीत येणारे निशांत आणि स्मिताही जागीच थबकले होते. अमर! मोठ्याने आरोळी ठोकत निशांत त्याच्या जिवलग मित्राकडे धावला. वाणी मात्र स्तब्धच उभी होती. जॉनने मागे नजर टाकली तर संतोष हातात बंदूक घेऊन कसाबसा उभा राहिलेला होता. तशी जॉनने त्याची बंदूक काढली आणि एका मागून एक धाडधाड करत सगळ्या गोळ्या संतोषच्या छातीत उतरवल्या. तसा संतोष जागीच ठार झाला. अमर, डोळे उघड बाळा, तुला काहीच होणार नाही राजा. तू खंबीर आहेस ना, स्ट्रॉंग आहेस ना तू? मग असं नाही करायचं राजा. डोळे उघड, उघड ना. मुलांनी मायबापाची तिरडी उचलायची असते रे, पण आम्हीच आमच्या मुलाची तिरडी उचलली होती. माझ्या नातवाला मात्र आम्ही असं नाही पाहू शकत. तेवढी ताकद नाही रे आता सहन करण्याची. उठ ना बाळा, डोळे उघड. आजी धाय मोकलून रडत होत्या. आजोबा त्यांना धीर देत होते. उगाच काहीही बोलू नकोस सुमती, काही नाही होणार आपल्या लेकराला. जॉन, गाडी काढ, गाडी काढ पटकन. जवळच्या एखाद्या हॉस्पिटलला नेऊ आपण, आजोबा म्हणाले. तसा जॉन पळतच गेला आणि गाडी चालू केली. निशांतने अमरला खांद्यावर उचललं आणि चालू लागला. डोळ्यांतून पाणी काही थांबायचं नाव घेत नव्हतं. तसाच भरल्या डोळ्यांनी तो त्याला घेऊन पळत होता. त्याच्या मागे आजी आजोबाही धावत होते. तेवढ्यात वाणी पण भानावर आली. तीही पटकन त्यांच्या मागे पळाली. तोपर्यंत सगळे गाडीत बसले होते. ती येऊन गाडीत चढणार तोच आजोबा बोलू लागले.
वाणी, तू आणि स्मिता दुसऱ्या गाडीत बसा, आजोबा म्हणाले. तशा ती बोलू लागली. नाही आजोबा, मीही येते तुमच्यासोबत, वाणी म्हणाली. गाडीत जागा नाहीये वाणी, आणि आता बोलण्यात वेळ घालवला तर उशीर होईल, आजोबा विषय आवरता घेत म्हटले. मघाशी त्यांनी सत्य कळाल्यावर तिच्या डोळ्यांत पश्चाताप पाहिला होता. आता ती त्यांच्यासोबत आली असती तर त्याला असं बघू शकली नसती, म्हणून आजोबा दुसऱ्या गाडीचा तगादा लावत होते. ठीक आहे आजोबा, मी येते दुसऱ्या गाडीने, तुम्ही व्हा समोर, वाणी मागे सरकत म्हणाली. तसे आजोबा गाडीत बसले. स्मिता आणि वाणीही पटकन मागच्या गाडीत बसल्या. काही अंतर गेल्यावर तिच्या लक्षात आलं की गाडी दुसऱ्या दिशेने जात आहे. तशी ती घाबरून पटकन ड्रायव्हरला बोलली, अहो दादा, यांची गाडी तर पुढे निघून गेली, तुम्ही मधूनच का वळवली गाडी? वाणीने विचारलं. स्मिताही त्याच्याकडे बघू लागली. सॉरी मॅम, मोठ्या बॉसचा आदेश आहे की तुम्हाला घरी घेऊन जायचं, ड्रायव्हरने सांगितलं. तशी ती चकित झाली. काय? आजोबा म्हणाले. वाणीने अविश्वासाने विचारलं. हो, तुम्ही वाटलंच तर कॉल करून विचारा त्यांना. आलं मॅम घर, तुम्ही आत जा, ड्रायव्हर म्हणाला. तशी ती आणि स्मिता दोघीही गाडीतून खाली उतरल्या. वाणी तशीच त्राण नसल्यासारखी चालत होती. अमरसोबतचे एक एक क्षण ती आठवत होती. त्याची काळजी करणं मनाला शांती देत होतं, पण ते तिला मान्य करायचं नव्हतं. त्याचं ओरडणं सुखावह वाटत होतं, पण तेही तिला मान्य करायचं नव्हतं. आजपर्यंतची एक एक घटना आठवत ती रूममध्ये पोहोचली. स्मिता काळजीने तिच्या मागे जात होती, पण वाणीने तिला हाताचा इशारा करत बाहेरच थांबवलं. स्मितानेही तिला एकांत म्हणून एकटं सोडलं. वाणी रूममध्ये गेली आणि दरवाजाला कडी लावून घेतली. तशीच हळूहळू खाली सरकत दरवाजाला टेकून बसली. अमरला गोळी लागल्याची आजची घटना आठवली आणि इकडे तिकडे सैरभैर बघत अचानक मोठमोठ्याने रडू लागली. श्वास फुलत होता, पण रडणं कमी होत नव्हतं. तिचा रडायचा आवाज एवढा मोठा होता की बाहेर उभ्या असलेल्या स्मिताला तिची काळजी वाटू लागली होती. ती दरवाजाकडे जाणार तेवढ्यात रमाने तिला रोखलं. थांबा ताई साहेब, नका जाऊ त्यांच्याकडं, त्यांना एकटं असू द्यात थोडा वेळ, रमा स्मिताला थांबवत म्हणाली. तिची काय अवस्था असणार कळत होतं तिला. अगं पण रडून रडून त्रास करून घेईल ती, स्मिता काळजीने म्हणाली. काही नाही होणार, उलट मोकळ्या होतील त्या, रमा तिला समजावत म्हणाली. तशी स्मिताही शांत झाली.
गाडी हॉस्पिटलच्या बाहेर उभी राहिली. निशांत पटकन उतरला आणि त्याने पुन्हा अमरला उचलून खांद्यावर घेतलं. आजी आजोबाही त्यांच्या मागेच होते. जॉनने गाडी पार्क केली. त्रिशा समोर जाऊन डॉक्टरांशी बोलू लागली. डॉक्टर, डॉक्टर, त्रिशाने मोठ्याने डॉक्टरांना आवाज दिला. तसे एक जेंट्स डॉक्टर बाहेर आले. काय झालं? डॉक्टरांनी तिला आवाज देताना पाहून विचारलं. डॉक्टर प्लीज, आमचा पेशंट खूप सिरियस आहे, प्लीज पटकन बघा, त्रिशा म्हणाली. तसे डॉक्टर अमरची जखम निहाळू लागले. ही तर गोळी लागलेली आहे, डॉक्टर सर्वांकडे बघत म्हणाले. हो डॉक्टर, प्लीज त्यांचा इलाज करा, खूप वेळ झालाय गोळी लागून, त्रिशा पटकन म्हणाली. तसा तो डॉक्टर मागे सरकला. सॉरी, बट मी नाही करू शकत इलाज, डॉक्टर मागे सरकत म्हणाले. का? का नाही? त्रिशाने गोंधळून विचारलं. कारण ही पोलीस केस आहे. गोळी लागलेली आहे म्हणजेच काहीतरी गंभीर प्रकरण असणार, डॉक्टर म्हणाले. तसा तिचा पारा चढू लागला. पेशंट सिरियस आहे डॉक्टर, आणि तुम्ही म्हणताय पोलीस केस आहे, त्रिशा चिडून म्हणाली. सॉरी, मी काहीच नाही करू शकत, डॉक्टर म्हणाले. आता मात्र त्रिशा भयानक तापली होती. पण तू इलाज नाही केलास तर मी खूप काही करू शकते, त्रिशा तिची गन काढून डॉक्टरांवर रोखत म्हणाली. तसे डॉक्टर आणि बाकीचे सगळेच घाबरले. त्रिशा, हे बघ, शांत डोक्याने घे, वाढवून घेऊ नकोस, आजोबा म्हणाले. तशी तिने गन खाली केली. हे बघा डॉक्टर साहेब, पोलीस केस वगैरे आम्ही बघतो, तुम्ही प्लीज इलाज करा, मी लगेचच जातो स्टेशनमध्ये, जॉन म्हणाला. ठीक आहे, असं म्हणत त्यांनी वॉर्डबॉयच्या मदतीने अमरला OT म्हणजेच ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन गेले. जॉन पोलीस स्टेशनला निघून गेला. बाकीचे सगळे तिथेच बसले होते. देवा, हात जोडते, पाया पडते, पदरही पसरते, पण माझ्या लेकराला वाचव रे. माझ्या अमरशिवाय दुसरा आधार नाही आम्हाला. त्याला काही झालं तर कोणाच्या सहाऱ्याने जगायचं आम्ही? आजी रडत देवाकडे प्रार्थना करत होत्या. सुमती म्हणत आजोबांनी त्यांना जवळ घेतलं.
रडू नकोस, काही नाही होणार अमरला, ठीक आहे तो, म्हणत त्यांना धीर देत होते. पण आतून तेही घाबरले होते. त्यांचाही खूप जीव होता त्याच्यावर. 2.5 तासाने डॉक्टर बाहेर आले तसे सगळे त्यांच्याकडे धावले. सगळेच काळजीत होते. निशांत तर पार तुटून गेला होता. त्याचा जिवलग मित्र आज मरणाच्या दारात होता. जॉनही पोलीस स्टेशनमधून आला होता. सर्वजण आता डॉक्टर काय बोलणार याची धडकी धरून त्यांच्यासमोर त्यांच्याकडे बघत उभे होते. डॉक्टर गंभीरपणे त्यांच्याकडे बघत होते. काय होईल पुढे? अमर ठीक होईल ना? डॉक्टर काय सांगतील? काय एवढे गंभीर असतील डॉक्टर? पुढील भाग लवकरच. जर तुम्हाला आपल्या कथेचा हा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या कथेचे सर्व अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. धन्यवाद.